माढ्याचा झाला 'तिढा' आणि महायुतीत उडाली मोठी खळबळ. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपले स्वागत. माढा लोकसभेसाठी वातावरण तापलेले असून, म्हणजे गेल्या काही महिन्यापासून ते तापतच निघाले आहे. पण महायुतीतील ajit pawar गटातील रामराजेंनी तयारी केलेली असतानाच रासपने देखील स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळं भाजपसाठी माढ्यातील निवडणुकीबाबत डोकेदुखी वाढली आहे हे निश्चित. इकडे महाविकास आघाडीत sharad pawar गटाकडून जोरदार तयारी सुरू असली तरी त्यांचाही उमेदवार अजून स्पष्ट नाही. तरीही सध्या संभाव्य उमेदवारांकडून मतदारसंघात साखर पेरणी सुरू असल्याचे दिसत आहे. लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर 2009 पासून माढा लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील माढा, करमाळा, सांगोला आणि माळशिरस या चार, तर साताऱ्यातील माण आणि फलटण विधानसभा मतदारसंघाचा समावेश या मतदारसंघात करण्यात आलेला आहे. आता लोकसभेची निवडणूक एप्रिल महिन्यात होत आहे. माढा मतदारसंघातील वातावरण मागील 4 महिन्यापासून तापलं आहे, तापत निघालं आहे, आणखी तापणार आहे. महायुतीतून भाजपनं तयारी केली आहे. मतदारसंघ भाजपाकडेच राहण्याचे संकेत असल्यामुळं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मतदारसंघात जोर वाढवला आहे. पण त्यांच्या वाटेत युतीतील राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाकडून काटे टाकण्याचा प्रकार सुरू आहे. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी तर बंधू संजीव राजे यांच्यासाठी तयारी केली आहे. त्यातूनच रामराजे आणि रणजितसिंह <clears throat> यांच्यात चांगलेच खटके उडाले आहेत. त्यातच आता महायुतीतीलच राष्ट्रीय समाज पक्षानेही स्वबळाची भूमिका घेतली आहे. पक्षाचे अध्यक्ष आणि माजी मंत्री महादेवराव जानकर यांनी नगर जिल्ह्यातील पदाधिकारी मेळाव्यात माढ्याची निवडणूक लढवणार असल्याचा इरादाच स्पष्ट केलेला आहे. तसेच भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसनेही बरोबर यावे अशी ऑफर दिली असली तरी आम्ही स्वबळ आजमावणार आहोत असं जानकर यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळं जानकर यांची ही भूमिका भाजपासाठी आणखी डोकेदुखी वाढवणारी ठरली आहे.
रासप स्वबळावर लढली तर भाजपला निवडणुकीत फटका बसू शकतो. अशा वेळी आघाडीसाठी ही जमेची बाजू ठरणार आहे. त्यामुळं रासप बरोबर असणं हे महायुतीसाठीही महत्त्वाचं आहे. यासाठी महादेवराव जानकर यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी समजून घेण्याची गरज आहे. कारण माढा युतीत भाजपाकडेच राहू शकतो. आघाडीत माढा मतदारसंघ राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्याकडेच राहणार आहे. सध्या मतदारसंघातून अभयसिंह जगताप यांनी तयारी केली आहे, पण sharad pawar यांनी त्यांना अद्याप हिरवा कंदील दाखवलेला नाही. निवडणूक जाहीर झाल्यानंतरच sharad pawar हे कोणता डावपेच आखून उमेदवारी कोणाला देणार हे समजणार आहे. कारण भाजपमधील एक पदाधिकारीही sharad pawar यांच्याशी संधान बांधून आहे. तरीही मतदारसंघात sharad pawar गटाची ताकद तशी कमीच आहे. माढ्यात राष्ट्रवादीतील 3 आमदार उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याबरोबर आहेत, तर इतर तिघात दोघे भाजपचे तर एक shivasena Shinde गटाचा आमदार आहे. त्यामुळं माढ्याबाबत पवार यांची रणनीती काय असणार हे लवकरच समजणार आहे. अर्थात ते त्यांची रणनीती सहजासहजी अशी कोणाला समजू देतही नाहीत. रासपचे अध्यक्ष महादेवराव जानकर यांनी परभणी तसंच माढ्यातून लढण्याचं जाहीर करून टाकलंय. यामुळं महायुतीत खळबळ उडणार आहे हे मात्र नक्की. पण जानकर यांनी खरंच माढ्यात स्वतः निवडणूक लढवली तर ते लाखाच्या घरात मते घेऊ शकतात. 2009ला माढा मतदारसंघाची पहिली निवडणूक झालेली, त्यावेळी sharad pawar यांनी प्रथम नेतृत्व केलं होतं. निवडणुकीत पवार यांना 5 लाखाहून अधिक मतं मिळालेली, तर विरोधी भाजपचे सुभाष देशमुख यांना 2,16,000 मतं मिळाली होती. रासपचे महादेव जानकर तिसऱ्या क्रमांकावर होते. त्यांनी एकटे लढत सुमारे 99,000 मतं मिळवलेली होती. पण आता 15 वर्षांचा विचार करता रासप संघटन देखील वाढलेलं आहे. त्यातच निवडणुकीत भाजपाला आघाडीतूनही जोरदार टक्कर मिळू शकते. अशा वेळी रासप स्वबळावर का युतीत राहणार यावर माढ्याच्या निवडणुकीचे मोठे भवितव्य ठरणार आहे. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.